ए मम्मी, किती वेळची म्हणत आहो माझी गोष्ट ऐक म्हणून. कोणती गोष्ट आहे बाबा? अभ्यास वगैरे करत नाही का? हं? जा आणि इकडे आण पुस्तक आण तुझे. हो ना बाबा, मम्मी करतो ना. मग अशी म्हटली तर वावरात जातो म्हटली, शाळेतून आल्यावर सांगशील म्हटली. हो हो सांग सांग. हां, कोणती गोष्ट आहे? मम्मी, आमच्या शाळेची ट्रिप जात आहे ना. हं, तर जात आहे तर मग मग का करू जात आहे तर? ए मम्मी, मला जायचं आहे ना. आ, मोठी शहाणी आहेस ना तू तर. मागच्या वर्षी गेली होती ना? हं? मग मागच्या वर्षी का म्हटली या वर्षी जाते मम्मी, मग पुढल्या वर्षी नाही जात. मम्मी सगळे जणी चालले ना. ते काही नाही, दरवर्षी जायचं का? हं? दरवर्षी जायचं. आणि कुठे चालली ट्रिप? मम्मी अं, नागपूरला चालली चालली ना वॉटर पार्क मध्ये. मागच्या वर्षी गेली होती ना? नाही ना मम्मी, मागच्या वर्षी वॉटर पार्क मध्ये थोडी ना गेली होती. मम्मी मजा येते ना वॉटर पार्क मध्ये मम्मी. काही नाही सांगत बापा, आपल्या पप्पांना विचारत बसतो. नाही मम्मी, तू म्हणशील तर जाईन, नाही तर मी नाही जात. म्हटलं ना नाही म्हणून. चल जा, आपला अभ्यास कर, मला स्वयंपाक करू दे. आता मागच्या वर्षी गेलीच होती हं? तरी आता जातो म्हणते. चल बापा, कशाची भाजी बनवतं.
अरे कोणता
काय झालं?
चहा नाही बनवली का?
बनवली ना बापा चहा, तुम्ही होतेच नाही ना, मग तुमच्यासाठी नाही बनवली. आई आणि मी दोघी जणी पेलो. कुठे गेले होते तर तुम्ही? घरीच नव्हते.
अं, कुठं नाही, तिकडे दुकानाकडेच तर होतो. अं, कोणता अं, हे शांतताईच्या घरी कोणी पाहुणे आले का?
आता मला का माहीत हो? तुम्ही तर असे विचारता जसं मला माहीत. हं? आता मी बाहेरून आली की तुम्ही आले?
अरे नाही, तू वावरामध्ये गेली होती ना त्यांच्या, सांगितलं वगैरे असतील म्हटलं शांताबाईनं.
नाही बापा, वावरामध्ये तर अशा काही गोष्टी बिष्ट्या झाल्या नाही. मग तर कोण दिसलं त्यांच्या घरी तुम्हाला?
अरे कोणी दिसले नाही, पण अं, त्यांच्या घरासमोर ना गाडी उभी आहे मोठीवाली, चांगली सेवन सीटर आहे, टाटा सुमो.
अहो मावशी वगैरे तर नाही आले? हं, भाऊ वहिनी मावशी मावसाजी मग दिसले तर जाऊन काऊन नाही पाहिलं तुम्ही?
नाही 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 गेलो मी. आता कोण आहेत ना कोण नाही पाहुणे.
आता गेले असते तर काही बिघडलं असतं का? हं? मावशी वगैरे असतील तर घरी घेऊन आले असते त्यांना. जा ना, जाऊन बघा ना.
अं, जातो जातो, पहिले एक काम कर, चाय बनव, चाय पितो ना मग जातो. आता म्हणलं घरी चहा मिळेल म्हणून मी काही दुकानात चाय नाही पिलो.
हं, तुमच्याही काही हे नाही आहे. जेव्हा चहा बनवते तेव्हा म्हणता दुकानातून पिऊन आलं, आणि आता बनवली नाही तर असेच आले, चहा पिऊनही नाही आले. मग अं, बनवते बनवते अं, मग जाऊन पाहिलं मावशी वगैरे होत का, मावसाजी वगैरे होत का, की कोण होत?
हो हो, जाऊन पाहतो जाऊन पाहतो. म्हटलं वगैरे जावा म्हणून, पण म्हणलो बेकार आहे, कोणाच्या घरी पाहुणे आले जाऊन बघणे बरोबर नाही आहे, नाही का?
<laughs> का बापा तुम्ही पण, त्याच्यात काय आहे तर आपलेच रिश्तेदार आहेत ते पण.
बनव बनव चहा बनव, चहा पितो ना मग जातो.
ताई बघा ना, हे इंदू ताई किती वेळच्या रडत आहेत. हो ना वहिनी, आई आहे, आईचा दिल तर रडणारच ना. मलाही चांगला नाही वाटत तसा. हो हे बघा इंदू ताई, रडा नको. <laughs> हो इंदुताई, इंदुताई रडा नको. तुम्ही गेले होते ना शांताताई, तुम्ही आतमध्ये गेले होते ना, काय झालं? इंदुताई सगळं ठीक आहे, जावई खूप समजदार आहे. हं? त्यांनी म्हटलं माधुरीला की मी लग्न तोडत नाही म्हणून. हे देवा तुझे खूप आभार देवा. काय म्हणता शांताताई, भाषाजींनी असं म्हटलं का? हो हो, माझ्या समोरच म्हटलं माधुरीला की मी लग्न तोडणार नाही म्हणून, तुझ्याशीच लग्न करीन म्हणून. हा चला चांगला आहे, चांगला झाला सगळा, ठीक ठीक झाला तर. इनबाई तुम्हाला काही ऐतराज आहे का? नाही नाही शांताताई, आता मुलालाच काही ऐतराज नाही आहे तर आम्हाला कशाला ऐतराज राहील.
शांता शांता.
हो हो सोनूचे बाबा.
कशाला हसते बाबा, हे पागल झाली का का? काय झालं शांता, काय झालं?
हो सोनूचे बाबा, महेंद्रजी महेंद्रजी.
काय काय बोल ना तर.
हो महेंद्रजीने म्हटलं माधुरीला की मी लग्न करायला तयार आहे म्हणून, नाही तोडत म्हटलं लग्न.
अरे वा वा वा, आता समोर जाऊन सांगतो, सरपंच भाऊ तर मोठ्या टेन्शन मध्ये आहे.
हो जा जा लवकर सांगा.
आणि हे मुलं कुठं आहेत?
हो आहेत ते तिकडे बोलत आहेत, बोलू द्या त्यांना थोडा वेळ.
ठीक आहे ठीक आहे, बोलू दे. अरे शांता.
आता काय झालं, जा ना आधी सांगा ना त्यांना.
हो हो सांगतो सांगतो. काय म्हणतो आता पोहे बनव ना.
हो हो बनवते ना बाबा, सांगायची गोष्ट आहे का, आता बनवतेच पोहे. अशीच बनवत होती पण ह्या ताई वगैरेंनी म्हटलं नका बनवू नका बनवू, सगळा टेन्शन टेन्शन होता ना, तर सगळा ठीक ठीक झाला. आता बनवते मस्त पोहे बनवते आता.
हो हो बनव बनव, मी जाऊन सांगतो.
हो जा जा लवकर जा. तुम्ही बसा आता, मी नाश्त्याचं करते. शांताबाई थांबा, मी येते, करू लागते. नाही नाही इंदुबाई बसा तुम्ही बसा, यांच्यासोबत गोष्ट माष्ट सांगा, करते मी. सगळं रेडीच झाला आहे, मगाशीच होत होता, तर या ताई वगैरेंनी म्हटलं नको करा नको करा, बस आता फोडणीच घालायचं आहे ना. आणि मग हे अशी गोष्ट सांगितलं तर मग माझ्याही मन नाही झालं करायचं, तर सगळे हसी खुशीने चांगले खातील. शांताबाई नाही नाही ताई, आता तुम्ही काही बोला नको हं, आता मी नाश्त्याचा बनवते म्हणजे बनवते. हो तर मी कुठे नाही म्हणते नाश्त्याचा नका बनवू म्हणून, मी तर म्हणत आहे थोडं पाणी द्याल. हो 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 आणते आणते पाणी आणते.
सरपंच भाऊ सरपंच भाऊ, डोक्यावरचा हात खाली ठेवा. काय शांताराम खाली ठेव म्हणते, आता डोक्यावर हात ठेवायचीच पाळी आली ना बापा. नाही डोक्यावर हात ठेवायची पाळी नाही आली, आता खुशखबर आहे. खुशखबर? कोणती खुशखबर? बोल बापा लवकर बोल. सरपंच भाऊ, जावई बापू लग्न करायला तयार आहेत, लग्न मोडत नाही आहेत. काय म्हणतो शांताराम, खरंच खरंच? हो हो खरंच. अरे वा चांगला आहे. चला भाऊ आता टेन्शन सोडा तुम्ही. हो हो भाऊ आता टेन्शन नाही. चला चला सगळे जण आमच्या घरी चला. नाही नाही भाऊ आता तुमच्या घरी वगैरे येत नाही, आता आम्हालाही वेळ होईल. आता एकदम हलका हलका वाटतंय, नाही तर आम्हाला पण खूप टेन्शन आला होता. तर भाऊ महेंद्राला बोलवा ना. येत आहे येत आहे ना जी. म्हटलं जायला उशीर होईल ना. नाही नाही आता थांबा ना, नाश्ता वगैरे होत आहे. <laughs> नाश्ता कशाला आता? नाही बापा मगाशी शांता बनवत होती. हं, सगळं पोहे भिजवून झाले होते, कांदे चिरून झाले होते. हं, तुमच्या इथल्या बाईनं नाही नाही म्हणलं.
मग हा माहीत झाला, मग त्याच्यामध्येच राहिला माणूस. मस्त पोहे वगैरे खा, जेवण वगैरे करा, मग नंतरच जा. नाही नाही आता ठीक आहे, पोहे वगैरे खातो, नाश्ता वगैरे करतो आणि मग निघतो आम्ही. खरंच तुम्ही ना खूप चांगले लोक आहात.
महेंद्रजी, आणि हे काय आहे? हं? सकाळपासून फोन नाही केलेत आणि मी फोन लावली तर रिसीव्ह नाही केले. एक साधा मेसेज तर करायला पाहिजेत होता.
माधुरी मेसेज करायला पाहिजे होता म्हणते. जेव्हा माझ्या हातामध्ये तो पत्र आला, पत्र वाचून माझे सगळे होशच उडाले. एवढी राग येत होती ना, खूप राग येत होती. म्हणून मी काही फोन लावलो नाही आणि तुझे फोन आले तर रिसीव्ह पण नाही केलो. माधुरी मी काय म्हणते, कोणतीही गोष्ट असेल तर सांग मला, माझ्यापासून बिलकुल लपवायचं नाही.
नाही नाही बाबा, कोणतीच गोष्ट नाही आहे, आणि असेल गोष्ट तर सांगेनच मी.
मग तुला काही अंदाज आहे का असं कोणी केला असेल म्हणून?
नाही ना, त्याचा पण काही अंदाजा वगैरे नाही आहे. नुसतं तितक्या वेळची विचार करता हो की असा कोण असेल म्हणून. माझे बाबा ना शोधूनच काढतील. थोडासा जर माहीत झाला ना तर सोडणारच नाही. चांगले चपल्याने चपल्याने त्यांची चमडी उधळते. बघा महेंद्रजी, आताही तुमच्या मनामध्ये काही आहे का?
छे छे नाही नाही
बघा असेल तर आताच सांगून द्या, तुम्ही टेन्शनमध्ये राहू नका.
नाही नाही आतापर्यंत होतो टेन्शनमध्ये, आता नाही आहो.
अजून काही विचारायचं असेल तर विचारू शकता तुम्ही.
नाही नाही आता झालं झालं, जे विचारायचं होतं ते विचारलो.
चला मग शांता काकू बोलवत आहे ना.
हो हो चल चल.
हे बघा रेखाताई, मनामध्ये काही ठेवू नका. नाही नाही इंदुबाई, काही नाही आहे मनामध्ये. आम्हाला का करायचं आहे? मुलांना हो म्हटलं ना. मी तर भगवानाला हातात जोडत होती की सगळं ठीक ठीक करून दे पापा म्हणून. हो ना रेखाताई, अशा गोष्टी ना ऐकायला काही नाही वाटत. आता किती अशा गोष्टी मी ऐकली आहे की हिच्या लग्न तुटला, तिच्या लग्न तुटला. ऐकायला तर असंच वाटते साधारणच गोष्ट, पण आज कळला बापा, हं? आपल्यावर पडते तेव्हा कळते माणसाला. झाला म्हटलं सगळं संपलं आता आज, असाच वाटला मला. हो हो ताई, बरोबर म्हणता तुम्ही. मी वहिनीला घरीच सांगितली. मागच्या वर्षी ना माझ्या मावशीच्या मुलीसोबत पण असंच झालं. असंच कुणीतरी बदमाशाने लेटर लिहून पाठवलं तिच्या नावाने, तर त्यांनी बापा चक्क लग्नच तोडून टाकलं. हो हो, तुम्ही ना तुम्ही लोक खूप समजदार आहात. आता तुमच्या ठिकाणी दुसरे आले असते ना, त्यांनी कोणाचा विचार केला नसता आणि लग्न तोडून टाकले असते. खरंच तुमच्या खूप खूप धन्यवाद. नाही इंदुताई, असा नका म्हणू. पहा आता हे माझी ननदबाई हं, मगाशी तर घरी म्हणत होत्या हं, हा लग्न तोडायचाच आहे तोडायचाच आहे म्हणून, आणि आता इथं काय मस्त इनी इनी कशा गोष्टी सांगत बसला. खरं सांगू का इंदुबाई, जर ह्या वहिनी आल्या नसत्या ना घरी, आम्ही इथं आलोच नसतो. यांनीच म्हटलं चला जाऊ म्हणून, नाही तर आम्ही तर पूर्ण विचार केला होतो की आता लग्नच तोडायचा बा म्हणून.
धन्यवाद वहिनी, तुमचा खूप खूप धन्यवाद. नका बाबा, धन्यवाद वगैरे नका करू. आता मी म्हटलं अशा गोष्टी होत राहतात, आपण पूर्ण चौकशी करू. सांगू का तुम्हाला, मी ज्या बँकेमध्ये काम करते ना तिथलीच एक गोष्ट सांगते. माझ्यासोबत ना त्या पण बँकेमध्येच होत्या. त्यांची ननद होती लग्नाची, मस्त लग्न वगैरे जमला होता तिचा, असा साक्षगंध वगैरे सगळं झालं होतं. एके दिवशी त्या मुलाला फोन गेला की मुलगी तुम्ही जे मागितले आहे ते बरोबर नाही आहे, वाईट चालीरीतीची आहे. आता तो मुलगा थोडासा सर्किट दिमागाचा होता आणि बा कोणाचीच नाही ऐकला, सरळ लग्न तोडून टाकले. काय म्हणता ना बापा बाई. मग त्या बिचारीला दोन चार ठिकाणचे आले, पण काम लग्न तुटला असेच सगळे विचारत होते आणि मग सगळे नाहीच म्हणत होते. मग ते तिची वहिनी माझ्यासोबत होती ना बँकेमध्ये, मग तिच्या भावासाठी मग तिला दिला. बिचारीच्या ना खूप नुकसान झालं त्या मुलीचं. खूप चांगल्या घरी गेली होती बिचारी माऊली. तर मला ह्या दोन घटना माहीत होत्या, म्हणून म्हटले मी की आधी आपण चौकशी करू मगच निर्णय घेऊ काय तर. बरा झाला ताई, बरा झाला, खरंच बरा झाला. खूप खूप धन्यवाद तुमचा. बाबा हे काय शांताताई, तुम्ही पण करा ना नाश्ता. नाही नाही, तुम्ही करा नाश्ता. बोलवा ना इकडे इंदुताईला बोलवा, हं? त्या पण करतील नाश्ता. हो हो, येत आहेत ना, येत आहेत, तुम्ही करा, सुरू करा नाश्ता.
नाश्ता खूप सारा आहे, थोडा कमी करा. घ्या ना भाऊ, घ्या ना, नाही आहे ना जास्त नाश्ता, घ्या घ्या. किती वाजे निघाले किती वाजे नाही, घ्या घ्या. माझ्याजवळ पण तर तेवढाच आहे. हो हो करा, पोटभर नाश्ता करा. हं, जेवण करायची काही आवश्यकता नाही. मी तर म्हणत होतो हा नाश्ता करण्यापेक्षा मस्त जेवणाचाच कार्यक्रम करून टाकू. नाही जी भाऊ, आता जायचंही आहे ना आम्हाला. ते तुमच्या ड्रायव्हरला बोलवले नाही ना नाश्ता करायला? गेलो होतो बोलवायला, नाही म्हणाले ते. त्यांच्याकडे असला असेल तर त्यांनी आताच केलो म्हणाले. असं का? अरे रमेश ये ये. नाही नाही, तुम्ही करा नाश्ता करा. अं, बाहेर गाडी दिसली की नाही तर म्हटलं कोण पाहुणे आहेत बा म्हणून आलो. काय झालं बापा, अचानक कसे आले हे?
रेखाताई ओळखता ना तुम्ही यांना? ते कुंता नाही का माझी मावस बहीण, त्यांच्याकडले जावई आहेत. हा हा, आता आला लक्षात आला.
ये ना रमेश, ये ये बस, नाश्ता कर. शांता जा एक प्लेट पोहा आण. नाही नाही शांताराम भाऊ, आता जेवायची वेळ झाली, आता नाश्ता वगैरे करत नाही. आणि म्हटलं पाहुणे कुठून आले बापा? अं, हे पाहुणे ना अं, ते
अजी जावई हे ना कार्यक्रमाला गेले होते. आता कार्यक्रमावरून वापस जात होते, आपल्याच गावावरून जात होते, तर म्हटलं आता भेटून जावा म्हणून आले ते इकडे.
असं असं नाही म्हटलं आता तुमच्या घरी आहेत की नाही?
जी भाऊ ते काय झालं, हे तुमचे भाऊ ना तिकडे बाहेर उभे होते रोडवर, यांनी गाडी थांबवली तिथं. मागे ही साक्षगंधामध्ये आमच्या घरी काही आले नव्हते, तर मग चला चला म्हटलं, तर मग इकडे आले. आता यांना जायला वेळ होईल म्हणाले, तर मग सरपंच भाऊंना पण इथेच बोलावला.
काय पंचायत आहे बापा ह्या रमेशला, हं? मार विचारते. असं असं हा हा.
या ना भाऊ, बसा ना, बसा, नाश्ता करा.
नाही नाही ताई, आता मी बसत वगैरे नाही, मी निघतो. म्हटलं आता कोण पाहुणे आहेत बापा, माझे मावस सासरे वगैरे तर आले नाही बापा म्हटलं, म्हणून आलो होतो. करा नाश्ता करा तुम्ही. अरे ये बस ना. नाही नाही सरपंच भाऊ, आता निघतो, आता जेवण करायची वेळ झाली. बरं ठीक आहे.
शांताबाई का बोलल्या तुम्ही वेळेवर? इथं म्हटलं आता का बोलू नका नाही बापा.
हो ना शांताबाई, मस्त सांभाळले तुम्ही तर. म्हणलं आता झाला.
तेवढ्या कामात हुशार आहे शांता.
करा बाबा नाश्ता करा, पोहे थंड होतील ना. करा लवकर लवकर नाश्ता करा.